येते म्हटलं ना, एक तास लागेल अजून यायसाठी.
मॅडम, त्यांना साईन पाहिजे ना.
अरे बापा, तर आल्यानंतर देतो ना. हं? तसंही ग्रामपंचायतची वेळ 11 वाजेची राहते. हं? आता वाजले किती? 10च वाजले आता. येते मी, 11 वाजे येते बरोबर. घाई असेल त्यांना तर ठेवा म्हणा तिथं, आल्यानंतर साईन देईन मी.
बरं बरं मॅडम, ठीक आहे, ठीक आहे.
हो, ठीक आहे. अरे शांताबाई, या या. बापा इंदू, बेल वाजत नाही का? हं? बटन दाबली तर बेल वाजलीच नाही ना. हो शांताबाई, का झाला तर माहीत नाही त्या बेलला. हं? त्या दिवशी बघितलं, पण इकडे वायर वगैरे टच केला तर बेल वाजते, पण बटन दाबला तर बेलच नाही वाजत. त्या दिवशी तो मिस्त्री आला होता, त्याला दाखवला तर बटन गेली आहे म्हणे. आता बटन आणावं लागेल घेऊन. हो बापा, मग दरवाजा दिसला खुला तर आली मी. समोर सोफ्यावरच थैलाई ठेवली आहे किराण्याच्या. किराणा घ्यायला गेले होते का? किराणा म्हणजे थोडासा सामान लागत होता लोणच्यासाठी नाही का, तर गेली होती घ्यायसाठी. असं लोणचं टाकून राहिले का? हो हो, लोणचं टाकते आज. कुठले आहेत तर लोणच्याचे आंबे? आमच्याच वावरातले आहेत. आज गेले आहेत आता उतरावायसाठी, येतील आता थोड्या वेळात. तुम्हाला लागतील तर सांगाल लोणच्यासाठी आंबे. असं का, विकायचे आहेत का आंबे लोणच्याचे? हो हो, तो आंबा पिकत वगैरे काही नाही ना? आणि लोणचं ना त्या आंब्याचा मस्त जमते. मस्त बुचाळे आंबा आहे. बुचाळे म्हणजे शांताबाई, मासावर नाही का, मासावर आंबा आहे चांगला. असा असा मासावर आंब्याचा. हो, आंब्याचा लोणचं छान छान होते. तसे मी एक वर्ष बनवली होती वाटते तुमच्या घरच्या आंब्याचे. हं? दिले होते ना तुम्ही आंबे मला 10-15 आणून दिले होते. हो, मागच्या वर्षीचीच गोष्ट असेल, जास्त काही फरला नव्हता. 50 एक आंबे निघाले होते, तर 10 आंबे कुंताला दिली होती आणि 10 तुम्हाला दिली होती आणि मग बाकीचे मी बनवली होती लोणचं. हो हो, मागच्या वर्षीच आहे, बरोबर आहे. हां, माधुरी बेटीचा फोन होता का? फोनवर बोलत होते ना? नाही नाही, माधुरीचा फोन नव्हता. माधुरीचा फोन ना मगाशीच आला होता. असं का? अरे बापा शांताबाई, का करता? काहून का झाला? आता घरचे कामं बिमं सोडू आणि 10 वाजेपासून जाऊ का तिथं ग्रामपंचायतमध्ये? लोक बापा 10 वाजेच येऊन जातात. आता कामं करायला पण वेळच लागते ना. ते ग्रामपंचायतच्या चपराशीचा फोन होता. तेच तिला तर कोणी साईन बिन मागायसाठी. असं असं, ते रोजगार हमी काहीतरी चालू होणार होती ना, कधी होणार आहे? होईल ना आता, या सोमवारपासून होईल चालू. हट बाबा, मी कशासाठी आली ना का विचारत बसली? कशासाठी आले तर? इंदू, ते आंबे फोडणी आहे का तुमच्या घरी? हो हो, आहे ना, आहे. पण तुमच्या इथं घरी होती ना? हो, आहे आमच्याही घरी, पण कापत नाही ना, पूर्ण बोतळ झाली ते. असे ना आंबे चेचरेचतात कापायला गेला तर. सट सट कापल्या पाहिजेत नाही का? मग ते चेचरेचले तर तसाही लोणचं खराब होते. हो हो, तो तर आहे म्हणा. झालं का जेवण बिवण झालं? नाही नाही, सकाळी नाश्ता केली होती.
आंबे उतरवायला जातो म्हणाले तर आता गेले आहेत. हे दोघेही मुलंही गेले आहेत आणि हे पण गेले आहेत. मग स्वयंपाक वगैरे केली आणि दुकानात आली. आता म्हटली इकडे आंबा फोडणी मागून घेते. कशाची भाजी बनवली तर? मी ना वांग्याचीच केली आता भाजी. तुम्ही का बनवले? मी काढले ना वरण बनवली. आणि हा मयूर दिसत नाही ना, गेला तरी शांताबाई? हां, 2-3 दिवस झाला गेला तर. असं का? हो, आता पेपर आहेत म्हणे तर गेला मग. चल दे बरं लवकर आंबा फोडणी दे बरं, येऊन जातील वावरातून. मी दरवाजे दुरवाजे लावून आली आहे. हो हो, देते देते.
कुंता, ए कुंता.
आला का वावरातून?
आता दिसत आहो ना तुला? हं, दिसून राहिलो की नाही राहिलो सांग. उलटी विचारते आले का वावरातून म्हणून. तसा नाही, आवाज दिला तर पाणी घेऊन येईन म्हणून.
हो, आणतो आणतो. यांच्याही काही समजत नाही माणसांच्या. हं? काय कशानं दिमाग खराब होते तर माहीत नाही. घरी येऊन वारलेच बोंबलतात.
कधी नाही कुंता अशीच करते. हा, आवाज दिल्यावरही पाणी घेऊन येत नाही. असे नाही समजत की बाहेरून उन्हा तानातून आले, हा, त्यांना एक ग्लास पाणी धरून जावा आवाज दिल्यावर. नाही, येऊन पुतळ्यासारखी. कशाला आवाज दिले जी? आले का जी वावरातून? यांच्या काही समजतच नाही बापा बायांच्या.
घ्या पाणी घ्या. बापा बापा, हळूहळू प्या, हळूहळू प्या.
हा, आत्ता बरं वाटते. माझा डोका गरम होऊन गेला होता.
एवढी तहान लागली होती का तुम्हाला?
ए बापा, काही सांगू नको. हं? किती ऊन तापून राहिली, पूर्ण डोका गरम झाला माझा.
अहो पण तुम्ही रागवले का? हं? का झालं? काही झालं का तिकडे वावरामध्ये?
अरे नाही नाही, काही नाही झाला. आता उन्हा उन्हात आलो ना, आल्यावर तुला आवाज दिलो तर तू इकडे येऊन आले का वावरातून म्हणली, म्हणून राग आला.
अरे बापा तुमच्याही का झाला म्हटली तर? हं?
किती वेळा म्हणतो, कुठूनही आला बाहेरून पाणी घेऊन यायचा ना आवाज दिल्यावर.
हो हो, माझी गलती झाली बापा. हो, बरोबर आहे तुमच्या म्हणणं. चला ना मग आता हातपाय धुवून घ्या, जेवण करून घ्या.
हो, जेवतो जेवतो. झाले का तुमचे सगळ्यांचे जेवण?
हो, आम्ही जेवला सगळेजण.
मग आता जेवणासाठी नाही थांबत, एकटंच जेवा लागते.
हो, नाही जेवत होती, ही गुड्डी माझ्या मागे लागली. हं? मम्मी जेवण कर, जेवण कर, सोबत जेवण करू म्हणून. आणि तुम्ही तर आज उशीर केले. हं? लवकर येता ना.
अरे येत होतो, लवकरच येत होतो. तिथं अर्धा तास थांबलो ते शांताराम भाऊजवळ.
काहून थांबले? काही काम होता का?
लोणच्याचे आंबे उतरवला त्यांनी, तर थोडा वेळ थांबलो, मग गाडीकडे नेऊ लाग म्हणाले, तर आणू लागलो मग.
असं का? लोणच्याचे आंबे उतरवला का? ताई म्हणत होती की त्या दिवशी उतरवणार आहेत म्हणून.
मी का म्हणतो कुंता, हं, जाऊन आणून घेशील ना, तूही लोणचं टाकून देशील.
हो हो, आणीन आणीन.
आणि त्या शांताबाईच्या इथला लोणचं छान राहते. हा, तू तसा बनवत नाही, विचारशील बरोबर कसा कसा बनवतात म्हणून, नाही तर त्यांनाच टाकून मागशील.
हो बापा, विचारीन. चला तुम्हाला वाढून देते, मग जाईन.
कुठे चालली मग?
आताच तर म्हटले ना तुम्ही आंबे आणून घेशील म्हणून लोणच्याचे.
हा हा हा, हो हो, आणून घेशील. शांता, ओ शांता.
पप्पाजी, आई आंघोळ करून राहिली.
अरे सोनू, इकडे ये, ह्या टोपला पकडू लाग. हट दादा, मी थकलो, मी नाही येत.
विशाल, ते थैल्यातले आणला का पूर्ण?
हो ना पप्पाजी, ह्या टोपल्यामध्ये आणलो पूर्ण काढून.
अहो सोनूचे बाबा, इथं फुटले फाटले तर टाकले नाही ना?
नाही नाही, फुटले फाटले इथं नाही आहेत, त्या एका थैल्यामध्ये आहेत थोडासे फुटले फाटले पडलेवाले. कुठे ठेवला सोनू तो थैला, कुठे ठेवला?
तिकडे किचनमध्ये ठेवलं ना.
आणि हे टोपलीतले टोपलीतले कोणते आंबे आहेत हं?
चांगलेच आंबे आहेत आई, तोडलेवालेच आहेत हे.
शांता, एक काम करशील, ते घरी लोणचं बनवते ना, ते टोपलीतले आंब्याच्या बनवतो घरी लोणचं. आणि आता हे दोन पोतळे आहेत ना, ते विकायला होतील मग.
अजून निघेल ना? किती काय आंबा अजून?
आता खालखालचा तोडला, वरचा आहे थोडासा. हो, एकाच पोतळी निघेल अजून आंबा.
बस एवढाच का जी? हं? खूप भरला होता ना आंबा तर.
बापा, यावर्षी किती हवा धुंद आली, तुफान आला, हं? किती आंबे झडले, अर्धे तर आंबे झडले.
हो, बरोबर तर म्हणता तुम्ही, खूप आंबे झडले यावर्षी. चला पटकन आंघोळी करून टाका तुम्ही, मी हे आंबे पाण्यामध्ये टाकून देते, धुवून काढते, पुसपास करून ठेवा लागतील ना.
करून घेतो आंघोळ आई आधी.
हो हो, करून घे, आंघोळ करून घे.
आणली का मग सामान घेऊन आणली लोणचं टाकायसाठी?
हो हो, आणली ना.
आई, बाथरूम मध्ये कोण आहे?
कोणीच तर नाही ना बाथरूम मध्ये?
अरे हा सोनू गेला ना आता धावत, घुसला असेल हा आंघोळ करायला.
अरे विशाल, हा सोनू असेल, आता गेला येथून उठून.
हा तर पलंगावरच बसला होता ना. हं? मी आंघोळ करतो म्हणलं तर.
अरे करू दे बेटा, करू दे, मग तू करशील. हा ना सोनू नालायकच आहे, इथंच बसला होता तर आधी गेला नाही. आणि पहा ना, हं, विशाल जातो म्हणणे तर आधीच चालली गेला. अहो सोनूचे बाबा, सोनूचे बाबा.
का झाला, कशाला बोलवली?
अहो मी काय म्हणते, आता हे धुताव मी आंबे, मग पुसपास करून देतो, तर आंबे काटून द्याल मग.
घरची आंबे फोडणी तर कापत नाही ना चांगली, हा?
नाही नाही, आणली मी इंदूच्या घरून आणली.
तर आता ते काटकूट कर ना आता, हा? मी आता थोडासा आराम करतो.
हो हो, आराम करा तुम्ही, मग नंतर कापून द्याल म्हटले.
आता थोडा वेळ आराम करू दे, आता तू उन्हातून आलो, आता जेवण बिवण झाला करू दे थोडासा आराम कर, तोपर्यंत हे आंबे धू धा कर, पूसपास कर.
आता माहित आहे, झोपले ना तर उठत नाही, मलाच फोडावं लागतील ताई आंबे. ताई का करून राहिली? आंबे धुताव बापा लोणच्याचे, चांगले धुवा लागतात ना, हं? चांगले अर्धा तास आता पाण्यातच ठेवली होती आंबे, आता काढते चांगले धुवून. असं अर्धा तास ठेवा लागते का? हो हो, चांगला अर्धा तास पाण्यामध्येच ठेवायचं आणि मग आता चांगल्या फडक्यानं पुसून टाकायचे सगळे आंबे, एकही त्याच्यावर पाणी राहिलं नाही पाहिजे. ताई किती आणला तर आंबे? आणला दोन पोतळे आंबे आणला. कोणता चांगला झाला? आली तर आंबे नेऊन घेशील लोणच्यासाठी. हो, त्याच्यासाठीच तर आली मी. पण ताई माझ्या ना नाही का चांगलं लोणचं जमतच नाही, टाकून द्याल बरं तुम्ही लोणचं यावर्षी. आता आज तर कुठं वेळ नाही मिळणार, आता माझेच कामं तसेच आहेत, एकही मसाला मसाला तयार करून नाही झालाय. आता आंबे धुतच आहो, अजून पुसावं लागेल यांना, हं, कापावं लागेल.
तर ताई, मी का म्हणतो, मी करू लागते ना तुला, हं? दोघी जणी सोबत मिळून करू, मग आमच्या घरी आमच्या घरच्या लोणच्याच्या करू. असं का? अशी म्हणते का? मग तर चांगलीच गोष्ट आहे, दोघी जणी करू तर पटकन होईल. आणि कोणता लोणच्याचा मसालाच जमला पाहिजे चांगला. हा, चटणी जमली लोणच्याची तर लोणचं चांगला होते. हो तर तोच हे आमच्या घरी म्हणतात शांतताईच्या हातच्या लोणचं मस्त लागते, त्यांच्या घरच्या लोणचं मस्त लागते म्हणतात, तू तसा बनवतच नाही म्हणतात. तर आमच्या इथल्या आईला विचारली असती तर आईच नाही, गावी गेल्या. कोणत्या गावी गेली सुलका मावशी? त्या आपल्या बहिणीच्या घरी गेल्या. असं का? कोणता तू हे काढ आंबे, मी फडका आणतो, पुसतो सोबतच इथं आणि ह्या टोपलीमध्ये ठेवतो. हो हो, मग त्याच्यानंतर नाही का मसाला तयार करून टाकू आपण. त्या टोपलीत ठेवशील काढू काढू, मी येतो ना पुसतो. हो हो ताई, हो. ताई, कापू का मी हे आंबे? नाही नाही, राहू दे, हं? तुझे भाऊजी कापून देतील. भाऊजी तर मस्त झोपले आहेत ना, नाही कापून देतील तर मग आपणच कापून. आता तू चटणी कशी बनवतात ते पाय ना आधी. दरवर्षी का मीच बनवून देत जाईन का? नाही नाही, पाहते मी, मला शिकायचं आहे बापा चटणी कशी बनवतात तर लोणच्याची. ताई, हे लसण अद्रक कशासाठी चिल्ली तर? इथं लोणच्यामध्येच टाकायसाठी. लोणच्यामध्ये लसण अद्रक टाकतात? हो, मी तर दरवर्षी टाकते बापा. ताई, खराब नाही होत का लसण अद्रक टाकते तर? नाही नाही, आतापर्यंत लोणचं आहे मागच्या वर्षीच्या. देऊ का तुला? पाय, लसण अद्रक छिलून मस्त मिक्सरमध्ये काढून टाकायच्या बारीक, हा, आणि मग त्याला तेलामध्ये तळून घ्यायचा चांगला लालसर होतपर्यंत, त्याचं पाणी सगळं जाते ना, हं? आणि मग त्याच्यामध्ये तिखट तळून घ्यायचा. आपल्याला जेवढा तिखट टाकायचा आहे ना तेवढा तिखट तळून घ्यायचा, जास्त जाळतपर्यंत नाही, हलका हलकाच. हा? आणि मसाले टाकायचे. लोणच्याचा मसाला का ताई? पाकिटच तर मिळते आता मस्त आयताच. नाही नाही, ठीक आहे, पाकिटही टाकू शकते, पण आपण घरी मसाला तयार करायचा, त्याच्या लोणचं वेगळाच होते. घरचा मसाला म्हणजे ताई, आपण खडा मसाला घेतो ना, दुकानामध्ये मिळते, अर्धा पाव पावभर आणून घ्यायचा, मिक्स राहते सगळा, वेलची, कलमी, सायजिरा सगळा मिक्स नाही राहत का? हं? मसाल्यासाठी आणतो ना आपण. हो हो, जायफळ वगैरे सगळंच राहते ना. हो हो, अर्धा पाव आणून घ्यायचा, हां, आणि त्याला भाजायचा चांगला, मग बारीक करून घ्यायचा मिक्सरमध्ये, तो मसाला यूज करायचा लोणच्यासाठी. तर थोडासा जिरा राहते, जिरा अजून वेगळा चांगला एखाद वाटी, हां, भाजून त्याला बारीक करून लोणच्यामध्ये मिक्स करून टाकायचा. बघ कोणता तिखटही भाजायचा, हां, मसाले पण भाजायचे, आणि ते लसण अद्रकचा पेस्ट तो पण चांगला तेलामध्ये तळून घ्यायचा चांगला लालसर होतपर्यंत, आणि मग सगळे हे एकत्र मिश्रण करायचे. आणि ताई, नमक नमक कधी टाकायचे? मिठाला पण भाजून घ्यायचा. मिठाला पण भाजतात का? मी तर अशीच टाकते बाबा. नाही नाही, मिठाला भाजून घ्यायचा, मीठ असाच नाही टाकायचा, थोडासा भाजून घ्यायचा, जास्तही नाही पण भाजून घ्यायचा चांगला थोडासा.
पण जसा रवा गिवा भाजतो ना, हं? थोडासा कलर बदलते ना, तशा पद्धतीने भाजायचा. आणि मग हा सगळा थंड झाल्यानंतर मग आंब्याच्या ज्या फोडी राहतात ना, त्याच्यामध्ये मिक्स करायच्या. ताई, आता मला समजला, तू भाज, मी ना हे कापून टाकते आंबे, भाऊजी झोपले आहेत. समजला ना? हो हो, मी कापते ना हे फोडी. तोपर्यंत ताई तू हे भाजून घे तिखट मीठ वगैरे, मी कापते आंबे. हो हो, तसा कर मग, काप आंबे. आता ते पण आंबे उतरवायला गेले, थकलेच आहेत. ताई, हे आंबे फोडणी कुठले आहे? तुमच्याच घरची आहे का? नाही हो कुंता, त्या इंदूच्या घरची आणली. आमच्या घरची पूर्ण बोतळ झाली आहे आंबे फोडणी, चांगले आंबे कपतच नाही. ताई, मग हे लोणचं कुठे ठेवते तू? कुंता सांगू का, माझी सासूबाई ना मातीच्या भांड्यामध्ये टाकत होत्या लोणचं आधी. आणि खरं तर लोणचं ना मातीच्या भांड्यामध्येच टाकावा, हे प्लास्टिकचे भांडे वगैरे टप टूपमध्ये नाही टाकायचं लोणचं. काही कोणी कोणी तर मुरतपर्यंत प्लास्टिकच्या बकेटमध्ये ठेवतात लोणचं, हं? काही टप्पामध्ये ठेवतात. नाही नाही, हे तर एकदम बेकार आहे. हं? पूर्ण तो प्लास्टिक त्या लोणच्यामध्ये मिक्स होते, आपल्याला दिसत नाही पण मिक्स होते. फक्त मातीचा भांडा नसेल तर मग हे चिनी मातीची बरणी आहे ना, ते तर सगळ्यात उत्तम. तिथंच पूर्ण मिक्स करून ठेवून द्यायचा. आणि काही दिवस हे कापडाचा दादरा बांधून ठेवायचा, काही झक्कन झुकन लावायचं नाही. कसं लोणच्यामध्ये आतमध्ये हवा गेली नाही पाहिजे, त्याच्यामुळे खराब होते. चल तू काप, मी करते चटणी तयार करते. हो हो ताई. ताई, मोठा कडक आंबा आहे, बरा झाला बापा विशाल आला तर कापायसाठी. पारा बांधला आहे ना कोणता आंबा, पारा बांधला आंबा कुठं कापते का? 10-15 आंबे कापायला काही नाही लागत, हे 30-40 आंबे आहेत. हो बापा, मी पाचकच आंबे कापले तर हात दुखून गेला माझा. बरं झालं आता विशालनं पट पट कापून दिलं आणि मी ते घुया काढली तिथल्या. बरोबर घुया काढली ना, तो फोल वगैरे राहते अजून काळपट, तोही काढली ना? हो हो काढली. झाला का मसाला तयार झाला? हो झाला, आता थंडा पण झाला, आता मिक्स करून टाकू इथं. नाही ताई, तेल आताच मग मिक्स करायचं का? नाही, तेल चांगला गरम करून ठेवीन, उद्या मग थंडा झाल्यावर टाकीन, आज नाही.
बापा, आंबे कापून नाही झाले का?
झाली का झोप झाली?
अरे, तर आवाज काऊन नाही दिली? हा, कापून नाही दिलो असतो का?
नाही दिली बापा, मगाशीच तर म्हटली तर कसे तर वाकडे वाकडे बोलत होते तुम्ही. आता उन्हातून आलो, झोपूही नाही देत का असा तसा. म्हटलं कशाला तुम्हाला परेशान करायचं.
कुंता आली म्हणून हो, नाही तर आवाज दिली असती तू.
<laughs> नाही नाही, विशालनं कापून दिला ना, कुंता नाही कापला ना, आणि विशालही आला मग त्यानं कापून दिला.
चल मग, आपला तर इथं आता काही काम नाही आहे.
हो हो, तुमचं काही काम नाही आहे.
शांता, चहा बनवशील का नाही तर?
बनवतो ना बनवतो, आता हा थोडा मिक्स करू द्या चटणी याच्यामध्ये आणि मग बरणीमध्ये टाकू द्या, मग बनवते.
ठीक आहे ठीक आहे.
बरं तर ठीक आहे मंडळी, आता आमचं लोणचं झालं बनवून, मसाला वगैरे मिक्स केली मी. आता हे जे बरणी दिसते ना तिथं चांगला भरून ठेवीन आणि मग उद्या तेल टाकीन त्याच्यामध्ये. आता मी तुम्हाला सांगितली लोणचं कशा पद्धतीने बनवायचं, बनवून बघा आणि सांगा मग असं लोणचं कोण कोण बनवतात कमेंट्समध्ये.
खरंच खूपच टेस्टी लागते. एकदा नक्की बनवून बघा. आणि काही विचारायचं असेल तर कमेंट्समध्ये विचारा मग. बरं, तर या व्हिडिओमध्ये एवढाच. व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा.